Matching matching. So आता आम्ही तयार झालोय आणि चालत चालत
तिथे आता क्रिकेटची मॅच आहे.
जातोय. क्रिकेटची मॅच आहे. दोन टीम, कुणाल आणि अंकिता.
कुणाल वर्सेस अंकिता आता मॅच होणार, सामने होणार आहेत.
मॅच चालू होणार. चालू झाली की चालू होणार माहीत नाही, आम्हाला लेट झालाय.
तिकडे बघ, तिथे बघ, फक्त बघ, फक्त बघ, चल लवकर.
आम्ही ए छोटू, माझी बाबू पण अशी आहे लहान. मला वाटलं पडणार. हा, हे बाई, हे भारी ना, हा भारी आहे ना. छोटे पिल्लू बोले घाबरू नको प्रेरणा, थांब, नाही तर ते तिथे जाईल. बाय बेटू, बाय शंकुली. हड्डू ग, हडपतले हडपतलू. ओले ओले, मी मारला नाही. इथे मॅच चालू झाली. आपण लेट झालो का? हम्म. ए, ए, ए. ते बघ, ते भारी मारलं ना. हा आली.
अंकिता बरी आहे, चेंज करणार आहे आता.
आपण लेट झालो. आपण तर नाही खेळू शकत ना मॅच. हा, तुला येते?
तो बघ, तो बघ, बंटी बघ कुठे मारतोय.
त्याची रोजची प्रॅक्टिस आहे ग, तो रोज जातो खेळायला.
मयुरीताई बोलणार दररोज सोडण्याचं आहे, काहीतरी फळ मिळालं.
कॅमेरामॅन येतात
आता मम्मी
कुणाला इथे गेलाय रूम मध्ये.
पण आहे.
तुझं यांनी काढून टाकली तर
मला भीती वाटते.
काही नाही होणार. आम्ही लोकांनी मोठे मोठे पण पकडले.
माझ्यापेक्षा लहान आहे तरी पण. मम्मी मम्मी चढेल ना.
काही नाही होणार यार, नाही चढणार.
हळूहळू.
हा.
खूप मार.
ये बाबू, गपरा. हा सोन्या, गप.
बाबू, oh my God.
लवकर काढ. 1 2 3.
Mummy mummy,
एकदम हा बघ. मी पकडून दाखव कसा पकडायचा. कसं राहिलं ना ते स्टील ठेवायचं, हात स्टील ठेवायचं, काही करायचं नाही.
मला असं ना मोठा सिरियसली तर हलत पण नाहीये.
खूप स्टील ठेवायचं हात.
ओ ओ बाई साहब, बॉल.
कोणचा? ओ डीपी दादा, नेक्स्ट दौरा इकडे पण या जरा, इकडे या जरा.
हो, मांगरात मॅच आहे.
काय पार्टी नाही, काय नाही.
काय नाही, डीपी दादांकडे आता आशेने बघायला लागेल मला.
ए ए जा ना, ए ए जावा ना तिकडे, ते फोटो काढतात ते, जा लवकर, फोटो काढतात. ए सिद्धू धर, सिद्धू धर.
मोबाईल.
हा ओके, जा मयुरी जा. ही बायको आहे माझी.
अजून बंटी काढ, म्हणजे सगळे काढतो.
हा, थांबा थांबा
ए उठ उठ उठ.
जा, जा.
ए हा हा मोबाईल नको काढू, त्या मोबाईल काढ.
आणि आज रात्रीचं म्हणजे थोड्या वेळानंतर
अंकिता आली, मेहंदी झालं. Team Ankita आणि टीम कुणाल.
मी अँकर आहे ना, मला शुगर कोट करावा लागतो. Okay, runner up team, runner up, runner up first ना, रनर अप फर्स्ट ना, लुझर नाही, रनर अप, बरोबर काय? बॅलन्स बॅलन्स, बरोबर. आता आपण ओके, तर रनर अप कॅप्टनला विचारूया, तुम्हाला काय म्हणायचं, तुमची टीम अनफॉर्च्युनेटली
एंटरटेनमेंटसाठी आम्ही खेळलो, हरणं जिंकण्यासाठी आमचं हरवणं एवढं मॅटर करत नाही.
म्हणजे थोडक्यात टीम कुणालने असं सांगितलं, आम्ही मन जिंकण्यासाठी खेळतो. We are RCB, RCB.
Virat Kohli आमचा आवडता.
आणि दाढी पण तशीच आहे.
द्यायला लागतो.
बरोबर आहे. आणि तसं त्यांनी सांगितलं की ते एक व्रत करणार आहे, 24 तास ते पोट असं मध्येच धरून ठेवतील. जो कोण ते स्पॉट करेल त्याला काय मिळणार? <laughs> जे कोण स्पॉट करेल त्यांना काय मिळेल? जे कोण स्पॉट करेल की असं कोणी असं जर पोट पुढे पाहिलं तर त्यांना काय मिळेल?
माझ्या ताटातलं मटण देतो तुला.
<laughs> Okay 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 okay. आणि मग डीपी दादा तर नक्कीच अंकिता टीम मधून सगळ्यात स्ट्रॉंग होता, बट कुणाल टीम मधून कोणता प्लेअर एकदम स्ट्रॉंग होता?
ही एकदम आकारात केळी असली तरी पण स्ट्रॉंग नव्हती. तर यांचं काय कौतुक होतं माहिती आहे काय, सगळ्यांना बॅटिंग मिळाली. ते मारायला टाकला तर आम्ही.
हो डीपी दादा, आणि ते पण 11 नाही 24.
होय, 24 जण खेळला की.
चल, सगळे पोरगे इथे राहिले आहे. आता आम्ही जातो घरी. यांना मजा आहे ना पोरांना, मस्त सकाळी उठून डायरेक्ट डुबकी मारायची. चल तर आम्ही दमून खेळून शेवटी कॉफी पियायला.
कॉफी प्यायला आलो.
दमून खेळून खेळलो आपण.
खेळलो नाही, जस्ट असं दिवसभर दमायला झालं, सो कॉफी प्यायला.
<laughs> म्हणजे? कॉफी पियायला बसलोय. घरी जाणार मग फ्रेश होणार. काकी thank you. आम्ही कॉफी पियायला बसलो तर मंदारचे व्हिडिओ आणि ओळखतात म्हणून आमचे पैसे नाही घेतले.
दमून कॉफी प्यायला आलेलो, पण त्यांनी पैसे नाही घेतले.
Thank you. <laughs> हो येतो. किती वाजले ग? रात्र झाली आहे.
500 रुपये आहेर भरायचं, जेवून जायचं पूर्ण.
काय काय काय?
500 रुपयाचा आहेर भरायचं, पूर्ण जेवून जायचं.
हा मग बरोबर ना.
तुम्ही पण जेवा.
भरपूर देवा तुम्ही.
भरपूर भरपूर जेवा.
तारा.
तारा दुसरीचं नाव काय?
चलो चलो चलो.
राधा.
राधा.
राधाच ना? तारा बाय.
चल bye bye, good night, good night, bye bye bye. सकाळी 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 ही आली सोडायला शहरीकडे.
Bye, good night. आता आम्ही झोपतो, 12 वाजले.
Okay, bye bye, good night. उद्या भेटूया सकाळी.
Zoom out. हां.